नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रामध्ये पाहणार आहोत.
माननीय पोलीस अधीक्षक श्री सुहेल शर्मा, अप्पर पोलीस अधीक्षक श्री शशिकांत बोराटे यांनी सांगली जिल्ह्यामध्ये पेट्रोल पंपावरती डिझेल व पेट्रोल चोरीचे वाढते गुन्ह्याचे प्रमाण पाहून त्या उघड करण्यासाठी एक खास स्पेशल पथक तयार करण्यासाठी सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक श्रीकांत पिंगळे यांनी पेट्रोल पंपावरती डिझेल व पेट्रोल चोरीतील आरोपी शोधकामी एका खास पथक तयार केले व त्या पथकास सदर गुन्ह्यांचे अनुषंगाने तपास करण्याबाबत सूचना दिल्या. त्याप्रमाणे सदरचे पथक तपास करीत असताना अशा प्रकारचे गुन्हे करणारे आरोपी हे उस्मानाबाद जिल्ह्यातील असून सदरचे सर्व आरोपी हे ट्रक ड्रायव्हर असून ते सांगली जिल्ह्यातील ट्रान्सपोर्टमध्ये माल घेऊन येतात व परत जाताना रात्रीच्या वेळी आडमार्गावर असलेल्या पेट्रोल पंपांची टेहळणी करून सदर पंपांच्या टाकीचे कुलूप मेटल कटरने तोडून हँडपंपाच्या साहाय्याने डिझेलचा उपसा करून चोऱ्या करीत असल्याबाबत सदर पथकास माहिती मिळाली. त्या अनुषंगाने तांत्रिक व गोपनीय माहितीच्या आधारे तपास करीत असताना सदरचे आरोपी हे सांगली जिल्ह्यात येत असल्याबाबत माहिती मिळाली. त्याप्रमाणे दिनांक 7 मार्च 2019 रोजी तासगाव विभागामध्ये 6 पोलीस निरीक्षक विशाल पाटील, अमित परीट, संदीप गुरव, संजय पाटील, राहुल जाधव, शशिकांत जाधव, अनिल कोळेकर, चालक अरुण सोकटे असे शासकीय वाहनाने तासगाव विभागात जे आडमार्गावरती पेट्रोल पंप आहेत अशा ठिकाणी पेट्रोलिंग करत असताना तासगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तुरची फाटा येथील इसार पेट्रोल पंपाजवळ काही 4 इसम पंपाची टेहळणी करत असताना संशयास्पदरित्या आढळून मिळाले. 6 पोलीस निरीक्षक विशाल पाटील व पोलीस स्टाफ हे त्या चौघांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी आपली नावे लाला झिंगा काळे, दशरथ शंकर मधू काळे, तानाजी बाबुशा काळे, शंकर सुरेश काळे असे सांगितले. त्यांना 6 पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांनी ताब्यात घेऊन त्यांच्याकडील सखोल चौकशी करता त्यांच्याकडे टाटा कंपनीची लँडलाईन ट्रक मिळाला. तो ताब्यात घेऊन सदरचा ट्रक चेक केला असता तर सदर ट्रकमध्ये डिझेलने भरलेले एकूण 8 कॅन, प्रत्येकी 35 लिटरचे कॅन, किंमत रुपये 19,040 व 11 लाख रुपये किमतीचा एक लँडलाईन ट्रक व सदरचे डिझेल पेट्रोल चोरी करण्यासाठी लागणारे एक डिझेल काढण्यासाठी लागणारा हँडपंप, मेटल कटर, पाना, पाईप, मोबाईल व इत्यादी साहित्य असा एकूण 11,28,590 रुपयाचा मुद्देमाल मिळाला असून तो सविस्तर पंचनाम्याने जप्त केला आहे.
आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये पेट्रोल आणि डिझेल चोरीच्या मागील काही वर्षामध्ये 11-12 गुन्हे दाखल झालेले होते. त्या गुन्ह्याची डिटेक्शनसाठी आपण एक LCBची एक विशेष टीम नेमली होती.
आणि काही दिवसाच्या परिश्रमनंतर LCBची टीमला यश मिळालं आहे, ज्याच्यामध्ये आपण 4 लोक अटक केलेले आहेत. आणि हे लोकांचे जे खूप 11 चे जास्त गुन्हे ते केलेले होते डिझेल आणि पेट्रोल चोरीचे. त्यामध्ये हे जे 11 गुन्हे आहेत त्याच्यामध्ये कमी ते कमी 25 लाखाच्या वरच्या पेट्रोल आणि डिझेल चोरी झालेला होता. दुसरा हे लोकांतून रिकव्हरी पण एक पेट्रोल टँकरची मिळाली आहेत आणि तपास सध्या चालू आहेत. पण हे 11 गुन्हे हे ओपन झालेले आहेत, ते उस्मानाबादचे लोक होते. आपण उस्मानाबाद पोलीससोबत पण ह्याच्याबद्दल चर्चा करणार आणि हे लोकांमध्ये हे गुन्ह्यामध्ये आणखी जे लोक असू शकतो त्यावर पुढची कारवाई करणार. हे LCBचे जे लोक ऑफिसेस आहेत, LCB PI Pingale आणि त्याच्यानंतर आपले API Vishal Patil हे खूप चांगलं काम केलेलं आहे आणि हे गुन्ह्याच्या बद्दल डिटेक्शन केलेलं आहे त्याची टीमने.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 2400 पोलिंग बूथच्या 100 मीटर परिसरात सुरक्षेची काळजी पोलीस यंत्रणा घेणार असून आतापर्यंत अनेक टोळ्या तडीपार करण्यात आल्या आहेत. आणखी काही टोळ्या तडीपार करण्याचा प्रस्ताव असून काही टोळ्यांना मोकाही लावण्यात येणार आहे. एक वर्षात 71 पिस्तुले जप्त करण्यात आलेली आहेत, अशी माहिती सांगली जिल्ह्याचे पोलीस प्रमुख सुहेल शर्मा यांनी पत्रकारांना दिली.
आगामी लोकसभा निवडणूक 2019च्या संदर्भात आपल्या जिल्ह्याची जे पोलीस प्रशासनाची तयारी आहे लॉ अँड ऑर्डर बाबत, ते आपण पूर्णपणे त्याच्यामध्ये प्रयत्नशील आहेत आणि ते खूप चांगली पद्धतीनं पूर्ण जिल्हा पोलीस हे करत आहेत. त्यामध्ये आपण आपल्या SP ऑफिसमध्ये इलेक्शन सेल बनवून घेतलेला आहे, जे DYSP headquarter आहेत, जे पूर्ण इलेक्शनच्या प्रशासकीय आणि इतर बाबीवर ते ध्यान केंद्रित करणार. आणि त्याच्या पुढे आपण आपल्या जिल्ह्यामध्ये जे लॉ अँड ऑर्डरच्या अनुषंगाने जे इश्यूज आहेत, ज्याच्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणावर प्रतिबंधक कारवाई करणार. प्रतिबंधक कारवाईमध्ये आपण एक्सटर्नमेंट ज्यांना आपण तडीपार म्हणतो 55, 56 आणि 57, त्याच्यानंतर स्थानबद्ध MPDA आणि मोकाची कारवाई आपण ऑलरेडी मागील एक वर्षामध्ये आणि ह्या 2019मध्ये मोठ्या प्रमाणावर ही कारवाई केलेली आहे आणि इलेक्शनच्या संदर्भात हे पुढे आपण करणार. नंबर 2, आपण आपल्या जिल्ह्यामध्ये कोम्बिंग आणि आपली जे ऑल आउट ऑपरेशन्स पण चालू केलेले आहेत, ज्याच्यामध्ये जे एरियाज आहेत जिथे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आणि अपराधी लोक असू शकतो त्याच्यावर आपण स्ट्रॉंगली ऑलरेडी कारवाई करत आहेत आणि ऑल आउटची आणि कोम्बिंगची फ्रिक्वेन्सी आपण वाढणार आहेत. कारण हे आहेत की आपल्या शहरामध्ये जे हे जे निवडणूक आहे ते फ्री आणि फेअर एन्व्हायरमेंटमध्ये लोक त्याचा लाभ घेऊ शकतो, त्याबद्दल पोलीस प्रशासन हे जे सगळी प्रतिबंधक कारवाई करणार आहेत. त्याच्या पुढे आपण हे जे आपले जे बॉर्डर्स आहेत, जे बाकी स्टेटचे आहेत, ते पण आपण प्रॉपरली ऑलरेडी ॲक्टिव्ह केलेलं आहे. कारण आहेत की बॉर्डरतून काही इलिगल लिकर किंवा आर्म्स ते इथे स्मगल होता कामा नाही, त्याबद्दल आपण ऑलरेडी आपल्या लोकांना इन्स्ट्रक्शन दिलेली आहेत. लॉ अँड ऑर्डरची मीटिंग आपण DG ऑफिससोबत, इलेक्शन कमिशनसोबत आणि IG ऑफिससोबत ऑलरेडी घेतलेली आहेत आणि त्याची रेग्युलरली आपण आढावा घेणार आहेत इलेक्शन कालामध्ये. त्यामध्ये माझ्या हे म्हणणं आहे की इलेक्शनच्या काल आहेत आणि हे जे लोकांची जे डेमोक्रेटिक स्पिरिट आहेत आणि वोटिंग राईट्स आहेत त्याबद्दल हे खूप महत्त्वपूर्ण आहेत आणि पोलीस प्रशासन आणि सांगली पोलीस त्याबद्दल कम्प्लिटली सज्ज आहेत आणि रेडी आहेत की हे आपण डेमोक्रेसीचा जे एक इम्पॉर्टंट अंग आहे त्याच्यामध्ये आपण भाग चांगल्या पद्धतीने घेऊ. धन्यवाद.
दुष्काळ निवारणार्थ करण्याच्या उपाययोजनांची सक्त अंमलबजावणी करण्याच्या सूचना संबंधित यंत्रणांना सांगली जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्यात. तसंच दुष्काळी भागात उपाययोजनांवरती भर देण्यात आलाय. दुष्काळी परिस्थितीत कोणी काम कुचराई केली तर त्याच्यावरती कारवाई करण्याचे आदेशही जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत. ते सांगलीमध्ये पत्रकारांशी बोलत होते. सांगली जिल्ह्यात दुष्काळ जाहीर केलेल्या भागात विविध 8 प्रकारच्या सवलती लागू करण्यात आल्या. यामध्ये जमीन महसुलात सूट, सहकारी कर्जाचं पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीला स्थगिती, कृषी पंपाच्या चालू वीज बिलात 33% सूट, विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात माफी, रोजगार हमी योजनेअंतर्गत कामाच्या निकषात काही प्रमाणात शिथिलता, आवश्यक तिथे पिण्याचं पाणी पुरवण्यासाठी टँकर्सचा वापर आणि टंचाई जाहीर केलेल्या गावात शेतकऱ्यांच्या शेतीपंपाची वीज जोडणी खंडित न करणे अशा 8 प्रकारच्या सवलती लागू करण्यास राज्य शासनानं मंजुरी दिली आहे.
जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन कक्ष, जिल्हा परिषद सांगली व वसंतदादा शेतकरी शिक्षण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने कृष्णामाई स्वच्छता अभियानासंदर्भात जिल्हास्तरीय कार्यशाळा जिल्हा परिषदेच्या माननीय वसंतदादा पाटील सभागृहात पार पडली. कार्यक्रमाची सुरुवात संत गाडगेबाबा महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन जिल्हा परिषद सदस्य विशाल चौगुले, जिल्हा परिषद सदस्य इजाम मुलानी, वसंतदादा शेतकरी शिक्षण मंडळाचे विश्वस्त अमित पाटील यांच्या हस्ते करून देण्यात आली. श्रीमती दीपाली पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी मान्यवरांचे स्वागत व कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले.
कार्यक्रमात मार्गदर्शन करताना अमित पाटील म्हणाले, संपूर्ण सांगली जिल्हा नदीकाठच्या 48 गावावरती समृद्ध होतोय. हे अभियान राबवताना 3 टप्प्यांमध्ये राबवण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात लोकांमध्ये नदी स्वच्छतेविषयी प्रबोधन झाले पाहिजे. त्यासाठी प्रबोधनकार फेरी, शालेय स्तरावर विविध स्पर्धा यांच्या माध्यमातून लोकप्रबोधन, तसेच दुसऱ्या टप्प्यात नदीघाटावर व परिसरात लोकसहभागातून श्रमदान होईल. तिसऱ्या टप्प्यात ज्या ज्या गावांनी या श्रमदानातून व अभियानाच्या माध्यमातून नदी स्वच्छता केली अशा गावांचे मूल्यमापन करून वसंतदादा शेतकरी शिक्षण मंडळ यांच्याकडून त्या गावांना बक्षीसरूपी भेट देण्यात येणार आहे. लखन महावीर खोत, वय वर्ष 30, राहणार शिवनगर, इस्लामपूर या युवकाचा 2 दिवसापूर्वी कोकरूड फाटा बेळाशी येथे अपघात झाला होता. अपघाताच्या ठिकाणी उपस्थितांनी फक्त बघायची भूमिका घेतली. सदरचा प्रकार हा याच रस्त्यावरून प्रवास करीत असलेल्या सौ शैलजा जयंत पाटील यांनी पाहिला. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता रुग्णवाहिका उपलब्ध करून लखनला रुग्णालयात नेत उपचारासाठी दाखल केले. या अपघातात लखनच्या हात व पायास गंभीर इजा झाली होती. त्याच्या घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची असल्याने संबंधित माहिती आईंनी राजवर्धन जयंत पाटील यांना सांगितली. राजवर्धन जयंत पाटील यांनी तात्काळ जयंत दारिद्र्य निर्मूलन इलियास पिरजादे व सहकाऱ्यांच्या मार्फत आर्थिक मदतीचा धनादेश लखनच्या कुटुंबियांना सांगली येथील शासकीय रुग्णालयात भेट घेऊन सुपूर्द केला.
शहरात आगीच्या घटनांमध्ये वाढ होतीये. काल रात्री 11 वाजण्याच्या सुमाराला वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयाजवळ असणाऱ्या खोक्याजवळ शॉर्ट सर्किटनं भीषण आग लागली. या आगीमध्ये एका खोक्यामध्ये असणारं साहित्य आणि एक मोटारसायकल जळून खाक झाली आहे. नागरिकांना याची माहिती स्थानिक नगरसेवकांना देताच नगरसेवकांनी अग्निशमन दलाला या घटनेची माहिती दिली. अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. वेळीच आगीवरती नियंत्रण आल्यानं मोठा अनर्थ टळला. या खोक्यांचं मोठं नुकसान झालंय. हाती मिळालेल्या माहितीनुसार दुकानाशेजारी सुका कचरा टाकला जायचा. रात्री खोकीदारक हे आपलं दुकान बंद करून घरी गेले होते. काल रात्री 11 वाजण्याच्या सुमाराला शॉर्ट सर्किटने ठिणग्या पडून सुक्या कचऱ्याला आग लागली. कचऱ्याच्या शेजारीच मोहम्मद कैफ हे लाकडी दुकान आहे. बघता बघता आगीनं रौद्ररूप धारण केलं आणि मोहम्मद कैफ यांच्या खोक्यालाही आग लागली. आयर्विन पुलावरील पाईपलाईनचा भराव खचू लागलाय. परिणामी पुलाला काल भगदड पडलं होतं. आज सकाळी ज्या ठिकाणी भगदड पडलं होतं त्या ठिकाणी भला मोठा खड्डा पडल्याचं निदर्शनाला आलंय. काल दुपारी महापौर संगीता खोत यांनी पुलाची पाहणी करून तातडीनं उपाययोजना करण्याच्या सूचना बांधकाम विभागाला दिल्या होत्या. मात्र बांधकाम विभागानं केलेल्या अक्षम्य दुर्लक्षामुळे आज या ठिकाणी भला मोठा खड्डा पडल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. काल छोटा असणारा भगदड त्या ठिकाणी खड्डा पडल्यानं आता संशय व्यक्त केला जातोय. संबंधित विभागानं वेळीच उपाययोजना केली नाही तर मोठा अनर्थ घडण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते.
विकासाच्या प्रश्नावरून निवडणुका लढवल्या, मात्र आता देशात युद्धजन्य परिस्थिती निर्माण करून निवडणूक जिंकण्याचं षडयंत्र भाजप सरकार करत असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधिमंडळ नेते अजित पवार यांनी हडपसर इथं केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं अमोल कोल्हे यांच्याशी संवाद अभियान अंतर्गत मेळाव्याचं आयोजन केलं होतं. यावेळी पवार बोलत होते. पवार म्हणाले की महिला सुरक्षा, शेतीमालाला हमी भाव नाही, वाहतूक व्यवस्था, कायदा सुव्यवस्था, दहशत, गुंडगिरी, बेरोजगारी, महागाई, GST या सर्वच मुळे जनतेचं जगणं मुश्किल झालं असून आता बदल करण्याशिवाय पर्याय नाही, तेव्हा आघाडीच्या उमेदवारांच्या पाठीशी उभं राहावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार आणि विखे कुटुंब यांच्यातला 36 आकडा आहे ही चर्चा चुकीची आहे. राजकारणात कोणीही कोणाशी कायमस्वरूपी शत्रुत्व किंवा मैत्री ठेवत नाही. शरद पवार आणि मी देखील याचंच अनुकरण करतो, असं सूचक वक्तव्य अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी केलंय. मी आणि राष्ट्रवादी किंवा भाजपच्या संपर्कात नाही, मात्र 2 दिवस थांबा, चित्र स्पष्ट होईल, जनतेच्या मनात काय आहे त्यानुसार निर्णय होईल, असं त्यांनी स्पष्ट केलं. दुष्काळी परिस्थितीमुळे जिल्ह्यातील जनावरांच्या छावण्यांच्या प्रश्नासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी सुजय विखे नगरमध्ये आले होते. दिल्लीतील रिठाला येथील आम आदमी पक्षाचे आमदार मोहिंदर गोयल यांनी कार्यालयातच महिलेवरती बलात्कार केला असल्याचा गुन्हा त्यांच्यावरती दाखल करण्यात आलाय. पीडित महिलेच्या पतीचं निधन झालं असून पेन्शनच्या कामानिमित्त ती गोयल यांच्या संपर्कात आली होती. गोयल यांनी कार्यालयातच माझ्यावरती बलात्कार केल्याचा आरोप या पीडित महिलेनं तक्रारीमध्ये केलाय. गेल्या महिन्यात गोयल यांच्या भावानं मला व्हॉट्सअपवरती अश्लील मेसेजेस आणि व्हिडिओ पाठवले. मी पोलिसांकडे तक्रार देऊ नये यासाठी माझ्यावर दबाव देखील टाकण्यात आला, असं या महिलेनं तक्रारीत म्हटलंय. अखेर अत्याचार असह्य झाल्यानं 25 फेब्रुवारी रोजी महिलेनं पोलिसांकडे तक्रार अर्ज दिला असल्याची माहितीही या महिलेनं दिली आहे. दिल्लीत राहणाऱ्या 40 वर्षाच्या महिलेनं प्रशांत विहार पोलीस ठाण्यात मोहिंदर गोयल यांच्या विरोधात बलात्काराची तक्रार दिली आहे. याचबरोबर हे बातमीपत्र इथंच संपतंय. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडींसह पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.